तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो खड्ड्यावर मामाई सोबत. मामा, आपल्याला काय काय भेटणार आहे?
आज जितार खाली भेटणार आहे.
पण कानान पकडतात आपल्याला जिताऱ्या.
आपल्याला जाले पकडायचे.
हे बघा, जाला दाखवा ना. हा जाला आहे. असं खेचत खेचत न्यावाचा आहे का मामा?
हा, खेचत खेचत त्या किनाऱ्याला न्यायचं तिकडं.
तर मित्रांनो, इथनं असं खेचत खेचत तिकडे न्यावाचा आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. मामा, 10-12 किलोच्या आरामात जितारे भेटेल ना?
हो, भेटेल भेटेल, 10 किलो आरामात भेटेल.
चला, व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा. पाण्यात टाकलाय जाल, असा खेचत खेचत जावाचा आहे. बघता मित्रांनो, मधीन सावरे आहे, मितेश आहे, हर्ष आहे, तिकडं अंकल आहे. हर्ष, हर्ष बसल्यावरती. बघता मित्रांनो, कर्णीला आहे, नारायण आहे. पप्पा, मितेश तो भाऊ आहे. मामा, जरा पाणी जास्त आहे.
इकडे घे, कोण आहे?
भेटली का? तिकडे चला ना. मित्रांनो, डबल एक जितारी भेटली आपल्याला. भाऊ, दाखव जितारी.
तो असं इथं नको, इकडे वंडपाणी आहे ना.
आज जिताऱ्यांचं काम 25 आहे.
तेव्हा इथं जाल ठेवा ना, तो जाल तसं तसं निघत जाल लाईटी हो जाल.
असला पाणी उडवतं बघा. जिताऱ्या बघा, जिताऱ्या दोन भेटल्या, दोन. हे दाखव जिताऱ्या कसे आहेत. काम 25 आहे, काम 25 आहे. जाम भेटते ना आता. आज जितारे भेटते बघा. एक लागली जितारी.
एक लागली म्हणजे अशा किती जिताड्या झाल्या असतील आमची तर.
किती भेटले ना आपल्याला?
तीन झाल्या आता.
ही तिसरी जितारी.
पहिल्या दोन होत्या, आता ही तिसरी चालू आहे आपली.
काम 25 आहे.
हो, तुम्ही वरता काय जाल?
इथे जिताडे आणलेले वाटतं पप्पा.
कसलं काट आहे. हाय काय?
ए, लागू दे, लागू दे.
गावान लय मोठी जितारी लागली. बाबा बाबा, तू बघ, तू बघ. काम 25. ओय! यो बघ, यो बघ. च्या गावान, यो बघ, बाबा बाबा दाखल. यो बघ, कसला मोठा आहे. च्या बाबा, बाबा, दोन आहेत, दोन आहेत.
ए, बॉम्बलू नका. ए, वर नका, जागेवर ठेवा.
यो बघ कसला मोठा आहे बाबा, कसला डेंजर आला धावत. लय आहे.
वाचते तू मोबाईल बघ तुझा.
मोबाईल आहे.
यो धर बाबा.
कसला मोठा आहे मित्रांनो, बघा कसला मोठा जितार आहे बाबा. पाणी उरवतं डायरेक्ट. नाही ते जाम पाणी. काम 25 होणार आहे आज.
तू तिकडे नको, इकडे घेतो तो.
याच्यान घ्या ना ते इकडं. घाल घाल त्याच्यान डोका.
ए, थांब थांब थांब.
हे गेला रे बाबा, बाबा गेला. शेट हट. बाबा लय मोठा गेला. जाल वरताना जोर येते कारण भरपूर पाणी आहे. मधीन जाम जितारे आहेत, याच्यान रास भेटतील. पप्पा, किती किलोचा भेटला जितारा?
10-12 किलोचं भेटल.
आरामात ना बा. एक गेला आपला जितारा. काय?
ए, पळाला आता यो.
यो बघ, भेटला. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ जितारा. ए भाई ले बाबा, बाबा कसला मोठा यो. गावांत काम 25 आहे आज. कसला मोठा यो. यो बघ.
यो जाल वाला ना तिकडे.
यो बघ बाबा, बाबा कसला उपला करते डेंजर.
यो जाल वाला ना.
ए भाई, काटा लग जाएगा. यो बघ बाबा, बाबा कसला मोठा आहे. यो बघ कुठे कुठे कुठे. ए इकडे दोन आहेत, दोन आहेत. यो बघ, यो बघ कसला मोठा आहे.
ए, इसको पकड़ो.
किसको? गावान यो बघ. ए, यो बघ कसली लाईन लागली बाबा, बाबा जितारांची लाईन. भाई काम 25 है ना? ए भाई, कितना बड़ा रहेगा ये? 10-12 किलो का? ए! गावान उभे उभे. ए बाबा बाबा, ए बाबा, ए बाबा बाबा बाबा, ए गेले गेला गेला बाबा. ए अच्छा गावात दिला बाबा. ए यो बघ. वारा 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 वारा. गावात काम 25. ओ बाबा बाबा, कुठे आहे तो? जाईल जाईल, अरे जाईल. यो बघ कसला मोठा आहे. ई जाईल जाईल. काम 25 झालाय. एक जाईल. बाबा बाबा दमलो. मितेश किती किलोचा आहे?
यो 10 किलोचा आहे.
यो बघ 10 किलोचा जिताडा. काम 25. यो किती किलो आहे?
हे 2 किलो दे.
ए तिथे.
मामा बाय.
यो बघ.
बाय बाय.
भेटला जिताडा. किती किलोचा आहे?
यो 3 किलो आहे.
काम 25 आहे. हे बघ लाईन लागली जिताऱ्यांची. हे बघ जिताऱ्या जिताऱ्या निसत्या. हे बघ जितारा, कसले जितार लागले ना. लाईन बघा फक्त जिताऱ्यांची.
तेच नाही बघा किती मोठा पकडला मितेश, किती किलो आहे?
यो 8 किलो आहे.
जितारे काय बघा, दोन धरलं. हो बघ, कस नाही.
अरे माझ्यातून येतो ना हंगलो मी ते
घे भाऊ तर. थांब थांब.
ये घे.
भाऊ, यो किती किलो आहे? यो बघ कसला मोठा आहे, मितेशने धरलाय. यो होईन 8-9 किलो आरामात. भाऊ टाक दे, उचला नाही. हो बघ कसले दोन. मित्रांनो, माझ्या समोर बघा जिताऱ्या, तीन जितारे आहेत. कसले आहेत बघा तुम्ही. लय बेकार काम 25 झालं, दमली सगळे. मामा, दम लागला का?
दम लागला, दम लागला.
जास्त खोल होता पाणी. जितारे होत होता आणि लागले ते आपल्या जाल्याला. जाल खेचत खेचत आणला. दिसतंय माग तेवढं लांबशी खेचत आणला. हे जिताऱ्या बघा, बघा जितारी.
बरोबर ना? हे आज कशी उचलती?
कसली मोठी बघा.
बारके नाही यो करायला लागेल.
कसली मोठी आहे, काम 25 आहे. उचल उचल, नाही भरणार. अशी उचल. बघा मित्रांनो, आपला कोळी लोकांची परंपरा जपत राहते. आपला हर्ष कोळी, नावातच कोळी आहे. भाऊ, ही किती किलोची असेल?
किलोची.
बाबा, कसले बघा, 10 किलो जितारी, काम 25 आहे. आणखी भेटतील का भाऊ?
भेटेल, भेटेल.
ठीक आहे.
ही बघ एक. ना दाखल जितारी.
सोड, सोड ना.
ही बघ कसली आणली मितेशने. मितेश, हे किती किलोचे आहे?
ही 7-8 किलोची आहे.
ही बघ कसली नाही पीस. भाऊनी दोन जिताऱ्या धरल्यान. भाऊ, या दोन जिताऱ्या किती किलोच्या असतील?
5-5 किलोच्या.
म्हणजे एकूण 10 किलोच्या दोन जिताऱ्या धरल्यान. काम 25 आहे भाऊ आज. ही बघ एक भाऊन धरली. भाऊ, ही किती किलोची आहे?
ही 7.
माफ करायला न्यावं लागेल.
कसले आहे बघा. बघा, आता पाणी नेताय जरा जिवंत ठेवायला ट्रे मध्ये.
नाही, ये नाही.
सर्व जितारा चालले ट्रे मध्ये ठेवायला, आता जिवंत राहते ट्रे मध्ये. आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. ना दाखर जितारी किती किलोची आहे?
10 किलो.
3.5 किलोची आहे ते नाना भाऊ, किती मोठे आहे. तुम्ही कमेंट करून सांगा किती किलोचे आहे.
10 किलो बोल ना.
तर याने दोन जितारे आणले आणि तो तुम्हाला सांगते तो नर मादी कशी वलकाची. सांग मी तुझ्या, नर मादी कशी वलकाची.
मांदी आहे ही, यो नर आहे.
हो. चालेल, जरा जिवंत ठेवायला.
आता बघ.
मरतील.
हा, यो घे.
तोंडान घे.
दाखवा, दाखवा. बघ कसली आहे. मावतन का नाही ट्रेन मध्ये? मावतन, मावतन. मित्रांनो, मामाचे काटा लागला बघा, जितारने कसला काटा मारला. यो बघा कसा फारलाय, दिसत असेल तुम्हाला, बेकारच फारला बघा.
बाबा.
लय मोठे होते मामा जितारे.
हो, लई मोठी होती, 10 किलोची होती, 10.
पळाली का ती?
हा, पळाली, जाला जाला फारून गेली.
मामाचे मारला काटा कसला बघा, लय बेकार मारला.
आता डबल आपण हे करणार आहोत.
डबल पकडशील ना मामा तिला आता?
हा, पकडू आता.
आता जाल खेचायला केली तिकडे सुरुवात, ते साईडला न्यायचा आपल्याला जाल. कुठं आहे, कुठं आहे मामा? बाबा, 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 पळू नको, पळू नको. सगळं मी पण चालू पाण्यानं, आपला फक्त कॅमेरा धरतं काम आहे. तुम्हाला फक्त भारी भारी व्हिडिओ दाखवायचा आहे. कमेंट लाईक ठोका. नाही, असं बोलते काही. कमेंट लाईक ठोका तुम्ही. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आज तुम्हाला धमाकेदार व्हिडिओ बघणार आहे. बघू शकता काय? गेला मामा. बापा बोलतो पारून जाताना जाल जरा मोठे जितार. ओ, ये बघ, मोठा आहे बघ.
ए, घ्या, चला. आता घेऊ ना चला.
तिकडं, तिकडं. हे बघ, दोन करला नारायणाने. ना, काम 25. फक्त मित्रांनो, तिकडून आणला आपला जाला खेचत किती एवढ लांब. बघू किती जितारे भेटतात.
आहे, आहे.
हाय?
माझ्या हाताशी आहे बघ.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, लय मोठा आहे.
बघा ते, लय युट्यूबर.
घ्या, घ्या, वरती घ्या, वरती घ्या. मित्रांनो, जितार लागले ना आपल्याला आता.
यो बघ, यो बघ.
यो बघ, यो बघ. खालची जितार. ए, मितेश, पारून नाही गेला पाहिजे फक्त. पारला?
पारला रे.
यो बघ, यो. कुठे आहे? आहे? आहे, आहे.
यो बघ, इथं, इथं, इथं.
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? कुठे आहे? आहे के, आहे के?
तुमच्या वरला होता.
कुठे आहे, कुठे गेला? यो बघ, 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 बाबा, बाबा. यो, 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 यो. शपथ. कसला आहे ना? यो बघ, यो बघ. एक पलटीला? आहे ना? हाय, हाय. चिखलान कारलाय. यो बघ, यो बघ. यो बघ. यो लय मोठा आहे.
यो जाम मोठा आहे.
किती किलो आहे?
यो 10 किलो आहे.
10 किलो आरामात आहे. असलं आहे बघा. यो बघ. यो 12 किलो, 12 किलो.
हा, 20 किलो आहे.
ए बाबा, ए,
अरे जाम मोठे गेलं.
जाम मोठं गेलं.
जाम मोठे गेलं आता तर. आता चल चल.
यो बघ कस नाही. नाही बारे, कसला ताजा ताजा आहे. पीस बघा फक्त तुम्ही. ह्यो किती किलो आहे?
ही 2 किलोची आहे.
कसले आहे बघा. वरती घे, वरती घे, वरती घे.
वरती घे ना.
सावळे किती किलोचा असेल ह्यो?
5 किलो, 5 किलो, 5.
5 किलो. हो बघ कसला आहे बाबा बाबा.
घ्या घ्या तुम्ही. अटकलाय तो घ्या. अटकलाय नाही तो.
ये साईडला आहे. अरे अरे बाबा बाबा, ये बघ कसला, ये जाईन तो जाईन. शपथ, कसला मोठा यो.
आणि वरती.
मामा काढते बघ आता जिताडा जाला नाटकला आपल्या. बघ कसला थरपडतोय.
ए मारू नको त्याला.
चॉकलेट कलरचा झालाय. ए गावात तुम्ही ए धर.
परत वापस बाहेर.
मारून कलची काय लागतं समजतं ना?
हा नाही, खाली खाली खालची जातात.
पहिले काय तावणे मग काय चोरला मी नाही जाल.
मित्रांनो, त्याला आता धावतो जरासा, लय मोठा आहे.
पाणी टाकू का? टाक, टाक. पाणी टाक पहिले. मला
हो. घेऊन जा, मी तेच चाललाय जरा घेऊन. मी तेच
आता बैल घेऊन चाललो. तुम्ही बैल न्या, आम्ही जितारे नेताव. बैल बांधले मी दोन.
शर्ती लाव, चल. चालली बघा, होडी कशी चालते तशी चालली जिताडी. मितेश, डाकर किती किलोची घेतली?
हा बघा.
किती, 15 किलो का 12 किलो?
ये आहे.
किती?
10 किलो आहे.
कशा जितारे घेऊन चाललो. तिनं कसं बैल या करत हाकलं होता ना, तसं आम्ही जिताड्यानं हाकलं होता. तेच हे दोन जितारना कुठले नाव देत?
यो आहे मथुर, यो बकासूर.
अच्छा, डाकर डाकर. हे बघा कसं रॉकेट आहे. नीट डाकर ना. हे बघ, आला बघा, आला बघा.
यो आहे मथुर काय मथुर.
आणि बाकासूर डाकर.
यो.
बाकासूर कसा पळाल ते बघ बाकासूर.
इथं त्याला मी उचलू.
मी बघितल्यात ना आपल्याला किती जिताऱ्या भेटल्या जाल्या खेचून. तर पप्पा आहे मोठा पप्पा. तर पप्पा, आज आपल्याला किती किती किलोच्या जिताऱ्या भेटल्या?
8-8 किलोचे, 8-8, 9-9 किलोचे भेटले.
मित्रांनो, बघा जितारे किती भेटल्या. असं पीस आहेत, एक नंबर पीस आहेत.
ए मामा, मामा, हे चालेल,
मी बघल्या ना जिताड्या.
सगळे 70-80 किलो झाले असते.
तर 70-80 किलो आपल्या निश्चय जिताऱ्या भेटल्या. तर व्हिडिओ पूर्ण बघले असेल, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवे असतील त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच तुम्हाला भारी भारी व्हिडिओ घेऊन येत राहू. आता कधी मारचा आपला गड्डा आपण?
बुधवारला, मंगळवारी.
4-5 दिवसांनी मारणार आहेत, ती पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहतो. पर्यंत बाय बाय.